आई आवर बर का लवकर, उशीर होईल परत.
हो झालंय, डबाच भरतीये मी.
आधी तुझा डबा भर, विसरशील परत रोजच्या सारखं.
हो घेते. आणि ऐक ना, संध्याकाळी लवकर ये बर का घ्यायला, आज बाजारात जायचंय.
ठीक आहे, येतो.
प्रशांतची आई, हो प्रशांतची आई, आई आहे का रे? चाललं वाटतं MIDCत कामाला. धर घे पेढा, धरा हा घ्या पेढा.
कशाचा पेढा?
वळखा बरं कशाचा आसन.
काकू, सांगितल्याशिवाय कसं कळणार आहे?
ए तू गप रे.
सांगा की.
अहो आमच्या पप्प्यानी वॅगनर गाडी घेतली, वॅगनर.
बर, खूप भारी झालं बाई.
हा आणि मग अहो कंपनीतून बोनस मिळाला त्याला.
बर,
त्याने लगेच मागचा पुढचा विचार न करता लगेच वॅगनर घेऊन टाकली. पैसेच गुंतवून टाकले बघा त्यांनी. हाय का नाही माझा पप्प्या गुणाचा? नाही तर आजकालची पोरं अर्ध आयुष्य खपत पण साधी टू व्हीलर घेता येत नाही त्यांच्याच्यानी. बया काय तुमच्याशी मी गप्पा मारत बसले. चला जाते मी, सगळ्यांना पेढे वाटायचेत अजून. आणि हा संध्याकाळी गाडी बघायला नक्की यायचं, नाही तर म्हणताना सांगितलं नाही. तुमचा काही भरोसा नाही. आणि तू बी ये बर का.
वाईट वाटलं का रे तुला
कसलं ग?
त्या देशपांडेबाईंच्या बोलण्याचं?
अगं त्यांचं काही एवढं वाईट वाटायचं आई? त्या मला थोडीच बोलल्या, स्वतःच्याच पोराचं कौतुक सांगत होत्या ना.
हा.
एवढं काय त्यात? का ग, तुला वाईट वाटलं काय?
नाही, वाईट नाही वाटलं, पण काळजी वाटली बाबा.
कसली काळजी?
हेच तुझ्या भविष्याची काळजी. इतकं मरमर काम करतो, तुझा पगार कुठं येतो कुठं जातो काहीच कळत नाही. त्यात माझं, मी अजून किती दिवस काम करणार हे मलाच माहीत नाही. त्यात तुझ्या लग्नाची वेगळीच चिंता. सगळं कसं होईल कोणास ठाऊक बाबा. नुसती काळजीच.
आई, तुला विश्वास नाही का माझ्यावर?
काय रे बाळा, तुझ्याशिवाय कोण आहे बरं मला दुसरा अजून? आणि विश्वास नाही असं कसं म्हणतोस?
मग माझ्या भविष्याची काळजी नाही करायची आई.
इकडं कुठं आणलं तू मला?
चल चल की.
काय हे?
आई, बाबा गेल्यानंतर सगळी जबाबदारी आपल्या दोघांवर आली होती बरं का. पण तू एकटीनेच सगळा भार खांद्यावर घेतला आणि रात्रंदिवस काम करत राहिली. अगं आई, अगं मी तुझा मुलगा आहे, तुला असं बघून मी शांत बसणार आहे का?
<laughs> तुझ्या सगळ्या चिंता आणि प्रश्नांची उत्तरं ह्या पावतीत आहेत. धर. आणि आई, हे सोनं आहे. सोन्यापेक्षा चांगली गुंतवणूक कोणतीच असू शकत नाही, है ना? आणि मी एका चांगल्या दिवसाची वाट पाहत होतो आणि आजच्या दिवसाइतका खास दिवस कुठलाच असू शकत नाही.
काय खास आहे आज?
अहो काकू, आज Mothers Day म्हणजे मातृदिन आणि ही आहे सीआरडी ज्वेलर्स यांची अक्षय सुवर्ण योजना. यामध्ये तुमचा प्रशांत दर महिन्याला एक ठराविक रक्कम इथे जमा करायचा आणि आज तुम्ही ती पावती पाहूच शकता.
माणूस वयाने नाही, वेळेनुसार जबाबदारीने मोठा होतो.
<laughs>
वेळ सगळं ठीक करत असते रे, आणि खूप काही चांगलं शिकवून जाते.
गुंतवणूक म्हणजे सोनं आणि सोनं म्हणजे CRD jewellers. Messrs Chintaman Ramchandra Deshmukh and sons, Saraf, सुवर्णसेवा पिढ्यानपिढ्यांची.